रेंज पण नाही आहे.
रेंज तर अशा ठिकाणी कोण येत असेल? किती वाजले? बापरे, कोण येणार इथे अशा जागेवर? एक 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 मिनिट एक मिनिट एक मिनिट जरा, माझी गाडी बंद पडली. इथे कुठे गॅरेज आहे का जवळ? मग नाही, मग मला इथे कुठेतरी वस्तीच्या ठिकाणी सोडता का प्लीज? हां, मी मॅनेज करतो प्लीज. हां चला बसू. मागे मागे मागे, ठीक आहे, मागे चला.
या या ना. काय झालं, बाई कधी पाहिली नाही का?
नाही तसं काय नाही.
मग या ना.
हां, काय झालं? एक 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 मिनिट, एक मिनिट, काय झालं काय?
मला वाटलं इथं कोणीतरी आहे. म्हणजे मी तुमच्यासाठी पाणी आणायला आले ना, तेव्हा इथं कोणीतरी होतं.
असेल कोणी घरातलं ना.
आज मी एकटीच आहे. म्हणजे माझे मिस्टर बाहेरगावी गेलेत.
हे घर तसं गावाबाहेर आहे आणि एवढ्या घरात तुम्ही एकट्या राहता म्हणजे?
नाही, आम्ही तिघंजणं राहतो इथे. मी, माझे मिस्टर आणि माझी बहीण. ते गेलेत बाहेरगावी आणि ती नेमकी आजारी पडली. तिला हॉस्पिटलमध्ये ठेवलं आहे. मी तिथनंच परत येत होते आणि येता येता खूप उशीर झाला.
त्यामुळेच तुमची आणि माझी भेट झाली ना.
हो ना.
मला मला आधी वाटलं की सायकलवरून एखादा पुरुष येतोय की काय.
आणि निघाले मी.
हां, खरं तर मला खूप आश्चर्य वाटलं, म्हणजे अशा ठिकाणी निर्जन रस्त्यावरून सायकलवरून एखादी स्त्री येते म्हणजे.
का तुमच्या शहरात नाही का बायका रात्री अपरात्री बाहेर पडत?
हो, तेही खरं आहे.
तुम्ही खूप दमलायत, जरा थांबा, मी तुमच्या झोपण्याची व्यवस्था करते.
हं?
चला, थांबलात का?
बाई, स्पष्टच सांगतो मी, मला तुमचं हे वागणं मगापासून खूप खटकतंय. अरे अहो, काय चाललंय तुमचं? काय हवंय काय तुम्हाला?
एका स्त्रीला एका पुरुषाकडनं जे हवं असतं तेच.
अरे म्हणजे
म्हणजे इतकंच की मला तुमच्यासोबत एक रात्र घालवायची आहे.
तुमच्या नवऱ्याला ही गोष्ट कळली तर?
त्यांना कसं कळणार आहे? ते तर बाहेरगावी आहेत ना.
पण तुमच्या मनाला तर कळेल ना, कळेल ना तुमच्या मनाला. आणि मन म्हणजे माणसाचा आरसा असतो, आरसा. हा तुम्ही नवऱ्याबरोबर केलेला विश्वासघात तो तुमचा मनाचा आरसा ना तुम्हाला आयुष्यभर सतत दाखवत राहील.
कमाल आहे तुमची. आत्तापर्यंत कित्येक जण या रेवतीचं सौंदर्य बघून घायाळ झाले, घायाळ. आणि मी तुम्हाला स्वतःहून देऊ करतेय तर तुम्ही मला तत्वज्ञान शिकवताय.
बाई, तुमचं हे सौंदर्य आहे ना, हे क्षणभंगूर आहे हो. तुमचं तारुण्य संपलं की तेही संपून जाईल, पण माझ्या मनाचं सौंदर्य आहे ना, हे मी मरेपर्यंत मला साथ देणार आहे, ते माझ्या सोबत असणार आहे.
नाटकं नुसती. मला काय वाटतं माहिती, तुमच्यातला पुरुष संपलाय.
तो जिवंत आहे ना, म्हणूनच मी तुझ्या जवळ येत नाही, लक्षात ठेव.
अगं तू फक्त एक उपभोग्य वस्तू नाहीयेस, कुणाची तरी पत्नी, कुणाची तरी बहीण आहेस. आणि शिवरायांचे संस्कार मी विसरलो नाहीये. अगं कल्याणच्या सुभेदारांच्या सौंदर्यवती सुनेला अशीच असती सुंदर आई अमुची, तर आम्हीही सुंदर झालो असतो, असं आदराने परस्त्रीला माते समान मान देणाऱ्या शिवरायांचं पौरुषत्व मी विसरलो नाहीये. म्हणूनच माझ्यातला पुरुष जिवंत आहे. आणि माझ्यासारख्या अनेकांमध्ये शिवरायांना आठवत तो पुरुष सदैव जिवंत राहणार आहे, लक्षात ठेव.
ठीक आहे, मी इथेच असणार आहे. आपण पाहूयात तुमच्यातला पुरुष जिंकतो की माझं सौंदर्य.
बाजूला सर. कधी येणार रेंज? बाई, ह्याचा काहीही उपयोग होणार नाही. मला झोप येते, मी आता झोपणार आहे. तुम्ही सुद्धा वर जाऊन झोपा. सकाळ झाली की मी निघणार आहे.
अहो अहो अहो,
कोण
आम्ही गावातलेच आहोत, पण तुम्हाला जिवंत पाहून आम्हाला खूप बरं वाटलं, खूप बरं वाटलं.
हो, बरं वाटलं आम्हाला.
काय बोलताय काय तुम्ही?
अहो रागावताय कशाला एवढे, बरोबर सांगतायत ते.
म्हणजे
ह्या घरामध्ये रेवती नावाची एक बाई राहत होती.
राहत होती? अहो राहते, रात्री भेटलो मी तिला.
तिला नाही,
मग कुणाला भेटलो?
मी मी सांगतो मी सांगतो काही महिन्यापूर्वी रेवती आपल्या बहिणीला दवाखान्यात पाहून घरी परतत होती. त्या रात्री या प्रसंगानंतर रेवतीनं जीव दिला.
रेवतीची बहीण आणि तिचा नवरा या प्रसंगानंतर गाव सोडून निघून गेले.
हो, आणि काही दिवसांनंतर रेवती रात्रीची दिसू लागली. पुरुषांना आपल्या सौंदर्याची भुरळ पाडू लागली.
मग त्या पुरुषांना मारून रेवती तिचा बदला घेत होती. अहो, तिच्यासोबत इथे आलेला एकही पुरुष कधी जिवंत परत गेला नाही.
तुम्ही नशिबान होतात म्हणून वाचलात.
हो.
चला येतो,
हां,
चला आपण पण.
हो हो जाऊया.
चला.
बघूया चालू होते काय. अरे कमाल आहे.
रात्री एखादी स्त्री लगट करू लागली तर भरवून जाऊ नका. कुणास ठाऊक ती रेवतीच असेल. <laughs>